खूप जणांची इच्छा होती की पूनम तुमचं देवघर तरी दाखव, हाऊस टूर करशील तेव्हा करशील. तर
फ्रेंड्स, तर आज आहे हळदी कुंकू आणि त्याची सकाळ सकाळी तयारी करतीये. पूजा झाली आणि म्हणलं छान डेकोरेशन करावं. इथं सगळे फ्लावर्स वगैरे काढून ठेवलेले आहेत. काही माळा मी इथं अडकवणार आहे आणि ही वॉल आहे ना एम्प्टी दिसेल. या दोन लाईट्स आहेत ना त्याच्यामध्ये मोठं छान पेंटिंग आम्ही लावणार आहे, पण ते कधी येणार कधी लावू, उशीर लागेल त्या गोष्टींना. त्यानंतर मात्र ही आपली वॉल छान दिसेल. इथं तोरण आहे, हे तोरण पण मला बाहेर लावायचं आहे आणि इथं पण थोडीफार तयारी दिसेल. रांगोळी काढलेली आहे, ही रांगोळी मी बाहेर ठेवणार आहे, पण अजून दार झाडायचं आहे, धुवून वगैरे घेऊन मग मी ही रांगोळी बाहेर ठेवेन, नाहीतर पाणी उडून खराब व्हायची. इथं अजून रांगोळी माझी कंप्लीट झालेली नाही आहे, थोड्या वेळानं काढेन. देवासमोर एक मिनिट दाखवते, देवासमोर ही ठेवेन. आणि असा हा सुंदर ट्रे, याच्यामध्ये हळदी कुंकू आणि तिळगुळची वाटी ठेवणार आहे. याच्यामध्ये सुद्धा रिअल फ्लावर्स आहेत ना फुलं, ते घालून ठेवेन, छान दिसेल. अशी तयारी. आणि डायनिंग टेबलवर दाखवते, खूप सारा पसारा दिसेल, तोही मला आवरायचा आहे. ह्या आपल्या छान समया घासून वगैरे ठेवलेत आणि संध्याकाळी मी ते लावणार आहे. इथंही फुलं दिसतील, देवाला वाहणार आहे, कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी देवाला घालते असं म्हटलं होतं, तर देवाला वाहा असं म्हण म्हटलं होतं सगळ्याजणी. तर येस, देवाला आपण ही फुलं वाहू. हळदी कुंकवाच्या वाट्या रेडी आहेत. आणि इथं म्हणाल तर केळी आणलेत आज सगळ्यांना ना, हळदी कुंकू झाल्यानंतर वाण, केळी, तिळगुळ, तिळगुळची वडी ह्या सगळ्या गोष्टी देणार आहे. चहा नाश्ता सुद्धा आहे. तर ट्रे आधीच काढून ठेवलेत, घाई नको नंतर, साडी नेसली ना मला काही सुचत नाही. आणि इथं सुद्धा मी डीमार्टमधनं हा ट्रे घेतला, मला खूप आवडला, ग्रीन कलरचा छान दिसतोय ना, म्हणजे अशा फेस्टिवलसाठी मला वाटतंय हा ट्रे छान वाटेल, प्रसाद नैवेद्य वगैरे ठेवायचा असेल तर. तर हे ट्रे सुद्धा मी धुवून पुसून ठेवलेले आहेत. आणि हे बकेट म्हणाल तर मला ते क्लीन करायचं आहे, त्यातल्या सगळ्या बॉटल्स काढणार आहे आणि ही केळी त्या बकेटमध्ये ठेवेन, छान वाटतील. तर चला पटापट मी कामं आवरते. तुम्ही म्हणता डेली एक लॉक टाक, मला जमत नाहीये. तर आता बघूयात मी हळदी कुंकवासाठी काय वाण घेतलेला आहे. येस, टडा. तर सगळ्यांसाठी
अशी ही चिंच पेटी घेतलेली आहे.
मला असं वाटलं की ही गोष्ट घेतली ना सगळे वापरतील, अगदी साडी असेल किंवा ड्रेस असेल, छानच दिसेल. म्हणून असे हे मोत्यांचे हार मी वाण म्हणून सगळ्यांसाठी घेतलेले आहेत. आणि असे हे सुंदर पाऊच सुद्धा मी घेऊन आलेले आहे, म्हणजे हे हार आहेत ना या पाऊचमध्ये घालून मी सगळ्यांना देईन. तर हे सुद्धा माझं एक काम बाकी आहे. आणि इथं हळदी कुंकवाच्या पुड्या आहेत.
इथं आहे तिळगुळाची वडी. हे तिळगुळ सुद्धा मला डब्यात भरून ठेवायचे आहेत. तर चला, खूप कामं आहेत, मी दाखवता दाखवता इथंच उशीर झालाय. तर सगळ्यांसाठी आणलेलं हे वाण कसं वाटलं? तर नेहमी मी काय करते, चहा घेत थोडा वेळ का असेना आपण अपलोड केलेला व्हिडिओ बघत असते टीव्हीवर. खूप छान वाटतं मला. भरपूर कामं आहेत, चला बंद करते, बाय बाय. का सुंदर बॅकड्रॉप आपला तयार झालेला आहे. ही चेअर म्हणाल तर मी ना उभं राहून ह्या माळा लावण्यासाठी घेतली होती आणि आता असं वाटतं की हळदी कुंकू ना या चेअरवर बसून करावं. सुरुवातीला मला असं होतं की इथं बसावं म्हणजे सगळे एकत्र बसतील, पण आता प्लॅन थोडा चेंज झालाय, इथं बसून हळदी कुंकू देऊ.
माझ्याकडे ज्या ताई येतात ना, त्यांनी कालच दार झाडून धुवून घेतलं होतं आणि आज सण आहे, त्यामुळे मला वाटलं आजसुद्धा दार झाडायला हवं. तसाही हिवाळा सुरू आहे, झाडांची पानं ना ड्राय होतात आणि वाळून वाऱ्यानं इकडं येऊन पडत असतात. त्यामुळे मी अल्टरनेट डे मी स्वतःहून सुद्धा दार झाडत असते. ताई म्हणाल तर आठवड्यातून एकदा धुवून हे सगळं स्वच्छ घेत असतात. मला असं वाटतं की आपलीही थोडीफार एक्सरसाइज होत असते आणि मलाही म्हणाल तर आपलं घर स्वच्छ नीटनेटकं ठेवायला स्वतःहून आवडतं. आणि आज सण आहे, दारात रांगोळी घालायची आहे, थोडंफार डेकोरेशन करणार आहे.
आजी
ना नेहमी म्हणायची, घराचं अंगण किती नीटनेटकं आहे, स्वच्छ आहे, छान आहे, याच्यावरून आत घर कसं असेल याची कल्पना येते. आणि रोज आजी ना आम्हाला सकाळी संध्याकाळी अंगण झाडून धुवून रांगोळी घालायला लावायची, संध्याकाळी दिवा अगरबत्ती करायला लावायची. ती सवय अजूनही आहे. कधी कधी वेळ मिळतो, कधी मिळत नाही, पण जेवढं शक्य आहे ना तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत असते.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? आज आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या नवीन घरात. हो, हा पहिला सण आहे. खूप एक्सायटेड होते, खूप सारी शॉपिंग केलेली आहे, थोडंफार घर सजवलेलं आहे. मैत्रिणी म्हणाल तर इथं आल्यापासून थोड्याफार झालेल्या आहेत, त्यांनाच हळदी कुंकवाला बोलवलंय, थोड्याच वेळात त्या येतील. डेकोरेशन म्हणाल ते केलेलं आहे, हळदी कुंकू आहे म्हणजे घर सजवायला हवं नाही काय. त्याचबरोबर थोडाफार चहा नाश्ता आणि आम्ही आज खूप मजा करणार आहोत. पहिल्यांदाच माझ्या मैत्रिणी ज्या नवीन झालेल्या आहेत त्या येत आहेत, त्यामुळं मला खूप छान वाटतंय. आजचा माझा लुक असा आहे, ब्लॅक साडी, ब्लॅक आणि रेड हे कॉम्बिनेशन पहिल्यांदाच मी घेतलंय.
आपली जेव्हा वास्तुशांती होती ना, मी पहिल्यांदा पैठणी साडी घेतली होती आणि हा या घरातला पहिला सण. हो, भारतात आल्यानंतर जेवढे सण येणार आहेत ना, प्रत्येक सणाला मी एक छान छान नवीन साडी घेणार आहे.
आणि माझी ही पहिली कांजीवरम साडी मला खूप आवडली.
पहिल्यांदाच घेतलेली आहे ही साडी सुद्धा. नेहमी डिझायनर आणि अशाच रेग्युलर साड्या असतात, पण म्हटलं सणावाराला काठापदराच्या छान ठसठशीत साड्या हव्या. तर कशी दिसतीये? आणि मागच्या व्हिडिओमध्ये ना मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या, पूनम ते ब्लाऊज घातलं होतंस ना, तुला सूट नाही झालं, बरोबर दिसत नव्हतं. आजचं ब्लाऊज म्हणाल तर ही सुद्धा वेगळी फॅशन आहे, चोळी टाईप ब्लाऊज असतं ना, त्या पद्धतीनं मी हे शिवलेलं आहे. प्रत्येक वेळेला काय करते, वेगवेगळी फॅशन ट्राय करून बघतीये. जेव्हा आपण ब्लाऊज घालतो ना तेव्हाच आपल्याला कळतं की छान दिसतं की नाही. आणि मला असं म्हणजे प्रत्येक सणाला साडी घेतल्यानंतर इतके ब्लाऊज होतात ना, तीच तीच फॅशन होत होती, म्हणून थोडंफार चेंज करून बघतीये. मागचं जे ब्लाऊज शिवलं होतं ना ते कोणाला आवडलं नाही. हे याच्यासाठी सांगते की खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये. आता हे ब्लाऊज कसं दिसतंय, <laughs> कॉलर वगैरे आहे आणि थोडासा मराठमोळा लुक केलेला आहे, चोळी टाईप ब्लाऊज आहे, आपली काळी साडी संक्रांती निमित्त. आणि ही ज्वेलरी म्हणाल तर मी परवाच ना पिंपरी मार्केटमधून घेतली होती. बापरे, खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे कमरपट्टा आहे, बिंदी आहे, बांगड्या वगैरे काय काय आहे, पण मी एवढं सगळं नाही घालू शकत, खूप हेवी होऊन जाईल. हलकं फुलकं गळ्यातलं आणि कानातलं असं घातलेलं आहे. ही हेअरस्टाईल घातलेली आहे. <laughs> नेहमी घाई घाई काय होतं, हेअर मी लीव करत असते, सोडत असते. बऱ्याच जणींचं असं असतं की हळदी कुंकू आणि पूजा असेल ना तर तू केस सोडू नकोस, बांधत जा म्हणून अशा खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या गणपतीच्या व्लॉगमध्ये वगैरे सुद्धा. म्हणून म्हणलं आज चापून चुपून बांधावं. आणि म्हटलं की छान असा आपला खोपा नाही पण त्या टाईप असा बन घालावा. जसं मी म्हणाले तसं या घरातला आपला ना हा पहिला सण आहे, अगदी उत्साहात मी साजरा करतेय. हळदी कुंकू म्हणाल तर संक्रांती दिवशी झालं आणि आज आपल्या घरी खूप जणांची इच्छा होती की पूनम हाऊस टूर कर. नेहमीप्रमाणे भरपूर गोष्टी घरात यायच्या आहेत, त्या आल्याशिवाय मी हाऊस टूर करू शकत नाहीये. असो पण ज्या ज्या गोष्टी घेईन ना त्या मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर खूप जणांची इच्छा होती की पूनम तुमचं देवघर तरी दाखव, हाऊस टूर करशील तेव्हा करशील. तर चला आज आपण आपलं देवघर बघूयात. संक्रांती निमित्त ना खूप छान मी पूजा केलेली आहे आणि आमच्या इकडे ना विडा म्हणजे विडा असतो ना पानाचा, ते पूजण्याची पद्धत सुद्धा आहे. तर सकाळी पूजा छान केली होती, आता दिवा अगरबत्ती करते आणि तुम्हाला आपलं देवघर दाखवते.
मी म्हणाल तर माझा नवरा, माझी मुलं आणि देव माझ्या नजरेसमोर हवेत, म्हणून ना देवखोली वर किंवा इतर ठिकाणी न करता माझ्या नजरेसमोर येता जाता मला देव दिसतील अशाच ठिकाणी मी पूजा केलेली आहे. अमेरिकेत असताना म्हणाल तर तिथं खूप साऱ्या रूम होत्या. बेसमेंटमध्ये सुद्धा एक छान सेपरेट रूम होती. तिथं मला वाटलं की एकदा देवारा करावा आणि तिथं देव पूजावा, पण नंतर वाटलं की देव एकदा सकाळी पूजून आलो की नंतर देवाकडे लक्षच नाही जाणार, नाही का. आणि मग संध्याकाळी दिवा अगरबत्ती. तर की अमेरिकेत सुद्धा मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की पूनम इतकं मोठं घर आहे, देवासाठी सेपरेट देवरूम करायची होती. बेसमेंटमध्ये खूप साऱ्या रूम होत्या, अपस्टेअरला सुद्धा खूप साऱ्या रूम होत्या. पण काय होतं माहिती आहे का, बेसमेंटमध्ये देवघर असेल किंवा वर देव असेल ना तर आपण पूजेपुरतं जातो, पाया वगैरे पडतो, पुन्हा आपण आपल्या कामात लागतो. सेपरेट देवरूम वेगळीकडे असेल ना तर सारखं आपलं येणं जाणं होत नाही. इथं मात्र देव सारखे समोर असतात. मी जेव्हा नेहमी म्हणते भाजी भाकरी असतील किंवा घरात काय बनतं ना, मी देवाला नैवेद्य म्हणून दाखवत असते. येता जाता माझं लक्ष असतं आणि मला खूप प्रसन्न वाटत असतं. सकाळी देव पूजल्यानंतर इथं लाईट लावते. लंच वगैरे झाल्यानंतर ना मी लाईट बंद करते आणि देवाला म्हणते तू सुद्धा थोडासा आराम कर. पुन्हा संध्याकाळी इथली लाईट लावते, दिवा अगरबत्ती करते. म्हणजे मी देवाबरोबर संवाद साधत असते मुलांसारखा आणि मला हे खूप आवडतं. असो ही छोटीशी गोष्ट. तर असं हे आपलं मंदिर तुम्हा सर्वांना कसं वाटलं?
खूपच छान डेकोरेशन.
काळी साडी नेसली की छान दिसते तू पण.
हा, काळी साडी सुपर.
चला दिव्याला घेऊ आपण काळी साडी. चोळी टाईप,
चोळी.
चोळी चोळी असती बघ पूर्वीची, त्या टाईप मध्ये. दिव्याकडे बिचारीकडे काळी साडी नाहीये आणि आम्ही लवकरच तिला घेऊ एक, आणि तिची खूप इच्छा आहे, तिलाही हवी होती काळी साडी. आ पुढच्या वर्षी असं काही नाही, आधेमध्ये घेऊन ठेवू.
पुढच्या वर्षी.
हा कधी असंच फिरायला गेलो की घालू आपण. <laughs> ऍक्च्युली तिला घ्यायची होती आणि परवा खूप घाई झाली आणि तीच लवकर गेली. आली आली <laughs> आताच आली जस्ट. छान काळी साडी नेसून आले. <laughs> हो हो हो, छान वाटतं. संक्रांती दिवशी नेसायचं नव्हतं अगं, त्याच्यामुळे म्हटलं त्या दिवशी. हा तू पण.
आज हळदी कुंकू झाल्यानंतर सगळ्यांना स्नॅक्स म्हणाल किंवा नाश्ता म्हणाल तर तो आहे मस्त गरमागरम जिलेबी आणि आपली शेगाव कचोरी. नंदुबाईंनाही फोन केला होता की आज हळदी कुंकवाला या म्हणून, दोन्ही मुलींनाही घेऊन या, खूप मजा येईल. पण आज त्या खूप बिझी आहेत, त्यांचा ऑलरेडी काही प्लॅन होते, पण आम्ही उद्या परवाच भेटणार आहोत, तेव्हा मी त्यांना हळदी कुंकू देईन.
फोटो आणि व्हिडिओ काढतोय. सगळे कोपरे जे आहेत ना सजवलेले, तिथं बसून हा झाला इथे एक रील आणि खूप सारे फोटो पण झाले.
दोन तीन मैत्रिणी आहेत ना, त्या थोड्याशा उशिरा येणार आहेत. एक मैत्रीण बड्डे पार्टीला गेलेली आहे. बड्डे पार्टीनंतर ती इथे येईल, तिला यायला बराच वेळ लागेल. आणखीन दोन मैत्रिणी आहेत आणि आज त्या ट्रॅव्हलिंग करतायत, त्यामुळे त्यांना येता आलं नाही.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या मैत्रिणी, नवीन नवीन मैत्रिणी दिसणार आहेत. छान छान वाण आम्ही दोघींनीच घेऊन आलोय शॉपिंग करून. ह्याची ओळख म्हणाल तर ह्यांच्या घरी ना गौराई होत्या, लक्ष्मी महालक्ष्मी पण म्हणतात बरीच जण. आणि इतकं छान डेकोरेशन केलं होतं ना, ऍक्च्युली तुमच्या सासूबाईंना पण यायला सांगायला हवं होतं. नेक्स्ट टाइम चहाला बोलवू, जे जे राहिलेत ना त्यांना सगळ्यांना बोलवू पुन्हा एकदा. खूप छान तुम्ही करताय, बापरे. तिळगुळ घे गोड गोड बोल. आपल्या वास्तुशांतीच्या वेळेला सुद्धा मी खूप छान घर सजवलं होतं, पण इतकी थकून गेले होते ना, मला असे छान छान व्हिडिओ करता आले नाही डेकोरेशनचे. फ्लावर सगळे डाऊन झाल्यानंतर म्हणजे एकदम ड्राय झाले होते. अगदी झोपायच्या वेळेला एक दोन सीन घेतले तुम्हाला पाहता यावे म्हणून. आज मात्र दुपारीच डेकोरेशन केलंय, म्हटलं पटकन फोटो आणि व्हिडिओ करावे इथं बसून. तर आजचं असं हे डेकोरेशन आहे, एका कोपऱ्यात मी केलंय आणि ठिकठिकाणी केलंय, थोडं थोडं फील यावा सणाचा. काहीतरी बोला पाठीमागे एकदम
आम्ही सगळं ऐकतोय अगदी.
असं घे.
ओके.
अगं तू एवढी छान बोलते की आम्हाला
हा, मला तेच म्हणायचंय.
म्हणजे डेकोरेशन करण्यापेक्षा बाकीचं पण किती छान आहे.
सुंदर डेकोरेशन.
रिटेक न करता ती बोलते सगळं एकसाथ.
किती आहे किती आहे आपण संजू, आपण टोटल किती आहे? ते कसं चटणी आहे अगं, कोणाला कशी घ्यायची ग त्याच्यावर?
त्यांना लागलं ते घेणार ना.
हा मग ते येऊन घेऊ घेतील ना.
लागलं तर वरती टाकते.
हा ह्याच्यामध्येच तिळाची वडी घालू का ग? वैशाली आली असेल.
वैशाली आता म्हणते तिला का उशीर झाला माहितीये काय, साडीमुळे वेळ झाला. तिनं ब्लॅक काढली, मग काय झालं, ब्लाऊज बसलं नाही.
ब्लाऊज झाला नाही.
त्याच्यानंतर बायकांचं असं असतं, म्हणजे वेळ का होतो ना ह्याच्यामुळे होतं.
हो.
नट्टापटा करा, साड्या काढा, छान छान आवरून या, पण मजा असते ओव्हरऑल. हा आलीच नाही, खूप झालं.
गोड गोड घे, गोड गोड बोल.
गोड गोड बोल.
पूनमला गोड बोल सांगायची गरज नाही, पूनम नेहमी गोडच बोलत असते.
चहा नको म्हणताय, हम्म करू का थोडा? हा ते आहे.
जायचं ओंकारकडे. हा, मी आल्याशिवाय जाऊ नकोस. तिकडे बालविकासला जातो ना संध्याकाळी. म्हणलं ऋषी, अं, तिकडे गर्ल्सचा कार्यक्रम आहे तुझा. असू दे मम्मा. नाही, ते तर आहे. वेळ मात्र नाही.
इथं मी चहाची तयारी केली होती. कचोरी आणि गरमागरम अद्रक घातलेला मसाला चहा बनवायचा होता, पण सगळ्याजणी म्हणाल्या आता चहा करत बसू नको, कोणाला चहा घ्यायचा नाही, बराच उशीरही झाला आहे. म्हणून म्हटलं गरम नाही थंड तर घ्याच.
छान हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता बराच वेळ झालाय, सगळे निघतायत. जाण्याआधी नेहमीप्रमाणे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे म्हटलं उखाणा हवा.
अं, मंदिरात वाकून वाहते फुलपान, दिनेश रावांचे नाव घेते तुमचा राखून मान.
<laughs> छान छान छान, घे आता उखाणा.
विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने, संतोषरावांच्या साथीने जीवन जगते मानाने.
हा हम्म. हा हा छान.
आता दिवा लावून आले मी तुळशीपाशी, मनोज रावांचं नाव घेते मी पूनमकडे हळदी कुंकाच्या दिवशी.
हा हा घे.
हळदी कुंकाचे निमंत्रण आले काल पूनमकडून पूनमकडून आले काल. अमितरावांचे नाव घेऊन लावते कुंकू लाल.
हा हा छान छान छान. साक्षी मॅडम चला. हा.
हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, सचिनरावांचं नाव घेते पूनमच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
<laughs> छान, चला.
आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याचं वाण. आवडतं सर्वांना पुढचं पाऊल, आवडतं सर्वांना पुढचं पाऊल. मोहित रावांचं नाव घेते कुंकू लावून.
आहा, स्वीट, म्हणजे एकदम शॉर्ट अँड स्वीट घेतलंय.
सासू सासरे प्रेमळ, दीर जाऊ हौशी. सासू सासरे प्रेमळ, दीर जाऊ हौशी. हरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
खूप छान. आता तुम्हा सर्वांना माहिती आहे मी कोल्हापूरची आहे नाही का, आणि कोल्हापूरला ऊस फार येतो. लहानपणी आमची ट्रिप म्हणाल तर आमचं कालच बोलणं झालं, शुगर फॅक्टरी असती ना तिथं घेऊन जायचे. तर चला एक छान उखाणा घेते, कारण संक्रांत आहे, आपण सगळ्यांना गोड गोड तिळगुळ वाटत असतो. तर काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, विशालरावांचे नाव घेऊन देते सर्वांना तिळगुळ. हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान झाला, धमाल आली. जवळपास नऊ वाजलेले आहेत आणि सगळ्यांना जेवायला घरी जायचंय. जेवायचं नसलं तरी जेवायला वाढायचंय घरच्यांना. कहाणी घर घर की नाही का, म्हणजे आवरून सगळं काम आवरून आलो, ह्या सगळ्या गोष्टी केल्या तरी घरी जाऊन म्हणजे मलाही स्वयंपाक करायचा आहे, डाळ भात अगदी हलका फुलका करणार आहे. आणि thank you so much. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या बऱ्याच फ्रेंड दिसलेल्या आहेत आणि जिनं फोन पकडलाय ना ती सुद्धा माझी फ्रेंडच आहे. आता पकडायला कोण नव्हतं म्हणून म्हटलं पकड बाबा. तर खूप छान, thank you so much.
चालायचंच आहे.
ह्या घरातला म्हणजे भारतात आल्यानंतर नवीन घर झालं आमचं आणि या घरातला आमचा ना हा पहिला सण आहे, त्यामुळे खूप एक्सायटेड होते आणि छान कार्यक्रम झाला. I am so happy. आणि इतक्या छान छान मैत्रिणी मिळाल्यानंतर मग काय एकदम म्हणजे सगळे सण आता छान छान जाणार आहेत. <laughs> भेटत राहू आपण.
Thank
Thank you.
Okay, bye bye.
Bye bye. चला, हिनं कॅमेरा पकडला होता, चल तुझ्यावर फोकस आता. <laughs> बाय बाय, चला गुड नाईट.
Bye, छान झाला.
ह्या दोघी तुम्हाला म्हणजे भरपूर वेळा जाता येता दिसतील माझ्या बरोबर, कारण ह्या माझ्या शेजारी आहेत दोघी पण. <laughs> Thank you. चला bye bye.
चलो
हे घे तुला तिळगुळ घे, गोड गोड बोल.
Bye bye.
Poonam, decoration एकदम छान झालंय सगळं, दरवाजापासून आतपर्यंत.
Thank you. हो हो, मग स्वागत रांगोळीच.
आणि तूही सुंदर दिसतेस.
Thank you. <laughs> Bye bye.
चल Bye, good night.
भेट.
खूप छान कार्यक्रम झाला, सगळे गेलेले आहेत आणि दिव्याला सुद्धा घाई आहे, नवऱ्याला जेवायला वाढायचंय, त्यामुळे ती पण पळतीये.
चला, बाय बाय.
साक्षीचं काय होतं माहितीये का, पूनममुळे ना माझ्या सगळ्या साड्या छान छान बाहेर पडतायत आणि ती एकदम खुश आहे. म्हणजे सगळे ड्रेस माझ्या साड्या बाहेर पडतायत, मी छान छान रेडी होतीये. हा
हो, thanks to Poonam.
खुश आहेस ना?
हो.
बस. बराच वेळ झालेला आहे आणि त्या दोघींना निघायचं आहे. आज संध्या काकूंना आपण मिस केलं ना, का त्यांचं आणखीन एक काम होतं.
हो.
सकाळी नाही, सकाळी फोन केला होता, काल फोन केला होता आणि त्या आज उशिरा, खूप उशिरा येणार आहेत आणि त्या म्हटलं आत्ता जमणार नाही, पण पुढच्या आठवड्यात मी त्यांना बोलवेन आणि तेव्हा हळदी कुंकू देऊ. चला संध्या काकू, आम्ही तुम्हाला मिस करतोय आणि लवकरच आपण पुढच्या वीकमध्ये भेटूयात. ये चला, बाय बाय.
Bye bye.
खूप छान, खूप छान सजवलं.
चला, माझी आणखीन एक मैत्रीण, तुम्ही गणपतीच्या लॉगमध्ये हिला पाहिलंच असेल हा.
Very nice.
Birthday पार्टीला गेली होती म्हणून उशीर झाला तुला यायला. हम्म.
विवू, तुला घर खूप आवडलं ना?
चला हळदी कुंकू दे.
डेकोरेशन आवडलं ना?
घर आवडलं, बरं बाई. चला, तिला घर आवडलं हा आपला.
हो का तुला?
काय म्हणलीस?
फुल टाइम पाहिजे नको, एवढं मोठं घर
अरे मग
आवड आहे तुला.
गोड आहे ग. मी तिला आत्ता म्हणजे व्यवस्थित बघतीये, म्हणजे नेहमी ती पळते प्लेग्राऊंडला वगैरे ना.
विवू गोड आहे तू. Thank you माई.
आणि
गोड गोड बोलली तुला.
हे घे, हे हातात घे असं. हा, तिळगुळ घे, गोड गोड बोल. अजून हवं तुला?
हो.
चला, भरपूर आहे आपल्याकडं, अजून एक पॅकेट आहे, तुला किती हवं तेवढं घे.
बस.
हे घे, घे घे. चल तू या. आम्ही खूप छान छान व्हिडिओ काढले, शॉर्ट्स बनवले, फोटो काढले.
अरे मला खूप आहे यार.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
Thank you.
मला वाटलं तू आधी आज येशील, तुला आवडतं म्हणून. माझा आजचा हा असा लुक आहे, एकदम छान असा. ओढणी म्हणाल तर माझ्या एका घागऱ्यावरची आहे ना, ती मॅचिंग झाली पूर्वा, एकदम छान, तुला मस्त दिसतेस. चला, पूर्वाचा आणि माझा आजचा असा लुक. रेड आणि ब्लॅक आहे, पूर्वाचं गोल्डन आणि ब्लॅक, आणि दोन्ही छान दिसते ना.
चला तर असा होता आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि आता बराच वेळ झालेला आहे. लवकरच भेटूया नवीन भागात, तोपर्यंत धन्यवाद.